गुड इव्हनिंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर सकाळपासून मला व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे. तुम्हाला आवाजावरून कळतच असेल. तर इव्हनिंगचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही निघालोय बाहेर आता.
तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि मी, शीतल, गौरी निघालोय बाहेर. बाहेर याच्यासाठी निघालोय की मला पार्लरमध्ये जायचं होतं, ॲब्रो वगैरे करायच्या होत्या, कारण रविवारी आहे माझ्या बहिणीचं लग्न. घरी यायला निघालो तर तिथं मला भाजीवालीपाशी छान अशी कोथिंबीर दिसली, फ्रेश फ्रेश मस्त, आणि कोथिंबीरीचे गड्डे घेतली एक. घरी आलो तर मग घरी आल्यानंतर संध्याकाळची पूजेची माझी तयारी चालू होती इथं. पूजा कशाची तर की शुक्रवार होता आणि पौर्णिमा पण होती त्या दिवशी, आणि प्रत्येक पौर्णिमेला मी घरच्या घरी सत्यनारायण पूजा करत असते. तर पूजेला लागणारी सर्व भांडी वगैरे मी घासून स्वच्छ घेतली, चहा वगैरे घेतला. नंतर मी करायला घेतलं की हळदीचं लेपन, जे की मी उंबऱ्यावर करते. खूप छान वाटतं तसं हळदीचं लेपन, रांगोळी काढली की घरामध्ये एकदम छान वातावरण तयार होतं. हळद घेतली दोन चमचे, थोडंसं पाणी आणि गोमूत्र टाकून छान अशी पेस्ट बनवून उंबऱ्यावर अशी मस्त अशी पसरून घेतली. खूप छान दिसतं तसं घरामध्ये, आणि ते चमच्यानी पण छान असं स्प्रेड होतं, म्हणून मी चमच्यानीच करते. आणि जास्त घट्ट लावलं ना तर मग ते सगळं पायाला लागून येतं घरामध्ये, म्हणून मी असं लिक्विडी टाईप करत असते. तर सुंदर अशी मी लेपन झाल्यानंतर पिवळ्या कलरचीच रांगोळी अशी टाकून घेतली आणि छान अशी रांगोळी लक्ष्मीचीच पावलं, गोपद्माची पावलं वगैरे काढून घेतली. खूप सुंदर रांगोळी काढली बघा, किती सुंदर दिसतोय आपला उंबरा. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन आणि दारात रांगोळी, दिवे, उंबरा पूजन झाल्यानंतर जे घरातलं वातावरण तयार होतं ना, खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि संध्याकाळची लक्ष्मी येण्याची वेळ होती, तर त्याच्यामुळं मी असं खूप छान असं उंबरा सजवला होता. आणि मग घेतला मी आपल्या देवघरातला मंगल कलश जो असतो त्याच्यामधलं पण पाणी बदलायचं होतं मला, पण सकाळीच पाणी बदलायचं होतं पण पाणी नव्हतं. मग आज नळाला पाणी आलं होतं आणि मग मी छान असं कलश वगैरे घासून घेतला. त्यात आंब्याची पानं टाकली. गावाकडून येताना मी पानं पण आणली होती, दिवाळीला गावात गेले होते तेव्हा. आणि आंब्याची पानं, हळद, कुंकू, सुपारी, एक रुपयाचं नाणं ठेवून मस्त असा कलश आपला सजवून घेतला.
हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेतली. मग देवघरामध्ये मंगल कलश हा नक्कीच असावा आपला आणि त्याच्यामधलं डेली पाणी बदलायचं असतं, पण मला डेली पाणी बदलायला काही जमत नाही. फक्त मी मंगळ मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी पाणी बदलते. आणि आपली महाराजांची पण छान अशी पूजा वगैरे करून घेतली, दिवाबत्ती संध्याकाळची करून घेतली आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं घरामध्ये आज. आणि तर नंतर घेतली मी सत्यनारायण पूजा मांडायला. जी काही पूजा मांडणी करायची होती ती मी पूर्वतयारी आधीच करून घेतली होती आणि जे काही मला पूजेत लागणारं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं. तर मी छान असा कलश भरून घेतला. हळद कुंकू अक्षदा एक रुपयाचं नाणं आणि आंब्याची पानं ठेवायची असतात, आंब्याची पानं ठेवली. छान असा कलश भरून घेतला. नंतर आणि ज्या दिवशी घरात पूजा वगैरे असते ना त्या दिवशी घरातलं वातावरण खूपच सुंदर होतं, खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. तर इथं मी कलश वगैरे स्थापन करून घेतला आणि बाळकृष्णांना इथं मी अभिषेक घालून घेते.
तर
प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी साध्या पद्धतीनं सत्यनारायण कसा करावा याची सर्व माहिती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिली आहे. ते पुस्तक तुमच्या आसपासच्या जवळच्या केंद्रात नक्कीच भेटेल आणि खूप छान फरक पडतो. तर प्रत्येक महिन्यातल्या पौर्णिमेला घरच्या घरी साध्या पद्धतीने सत्यनारायण करायचा. खूप साधी सोपी मांडणी आहे, काही अवघड नाही आहे. खूप छान फरक पडतो याने. त्या नित्यसेवा या ग्रंथात सगळी सगळी माहिती दिलेली आहे आणि खूप छान वाटतं. जेव्हापासून ही सेवा मी करायला लागले ना तेव्हापासून खरं सांगते अगदी मनापासून खूप छान छान अनुभव येतात आणि खूप छान वाटतं घरामध्ये खरंच असं. तर माझी छान अशी पूजा मांडणी झाली आणि मस्त असं हे बघा धूप दीप लावल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटत होतं. नंतर आता मला पूजा करून झाली तर रांगोळी काढायची माझी राहिली होती, तर रांगोळी काढायला घेतली, कारण पूजा मांडणी करताना चुकून हात वगैरे लागला तर मोडते रांगोळी ते. तर इथे मी रांगोळी काढते आता आणि नेहमी मी रांगोळी लास्टलाच काढते, कारण पूजा मांडणी करताना चुकून आपला हात वगैरे लागतो तर रांगोळी मोडते, मग ती मला नाही आवडत तसं, म्हणून मी सुंदर अशी रांगोळी काढली. आणि आता बनवायचं आहे मला शिरा, तर आधी कथा वाचून घेणार आहे मी, आरती वगैरे करणार आणि मग मी शिरा बनवणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर आत्ताच माझी पूजा झाली, आरती पण करून घेतली, पण आरती केलेली काही मी शेअर केली नाहीये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड नाईट.